नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत B.Ed. अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यातील EDU 402 अध्ययन आणि अध्यापन या पाठ्यपुस्तकाचे वाचन करूया. संयुक्त, असंयुक्त, सर्जनशील, भिन्नावयन, सर्जनात्मक विकास प्रतिमान. प्रस्तावना, सैद्धांतिक माहिती म्हणजे इंट्रोडक्शन, अध्यापन प्रतिमाने यामध्ये एकूण 4 उपघटक आहेत. ज्ञानप्रक्रियाकरण प्रतिमान, व्यक्तिगत विकास प्रतिमान, सामाजिक आंतरक्रिया प्रतिमान, वर्तन परिवर्तन प्रतिमाने. सामाजिक आंतरप्रतिमानामध्ये एक उपघटक आहे सर्जनात्मक प्रतिमान, जो विल्यम गायडन यांनी प्रस्थापित केलेला आहे. याची पार्श्वभूमी समजून घेऊया. व्यक्तिगत विकास प्रतिमाने व्यक्तिविशेष वैविध्य, गरजा आणि क्षमता या गोष्टीशी निगडीत आहेत. व्यक्तिमत्वाचा विकास हे त्याचे प्रमुख ध्येय आहे. व्यक्तीच्या भावविश्वाशी ही प्रतिमाने संबंधित आहे व तो व्यक्तीला सभोवतालच्या नैसर्गिक आणि सामाजिक पर्यावरणाशी निर्मितीक्षम संबंध प्रस्थापित करण्यास मदत करतात. सर्जनात्मक विकास प्रतिमानाचा व्यक्तिगत विकास प्रतिमाने या कुलात समावेश होतो. या प्रतिमानाचा मुख्य उद्देश सर्जनशीलतेचा विकास करणे. सर्जनात्मक विकास प्रतिमानाची रचना विल्यम गायडनने मांडलेल्या सर्जनशीलतेच्या उत्पत्तीच्या आधारावर ब्रूस जॉयस यांनी केली आहे.
धन्यवाद.
गायडन व सहकारी उद्योगधंद्यातील समस्या व उत्पादन वाढ या संदर्भात चर्चा करताना सर्जनशीलता विकास करणाऱ्या पद्धतीचा शोध लागला. या पद्धतीला योग्य आकार देऊन विद्यार्थ्यांसाठी हे प्रतिमान तयार करण्यात आले. संकल्पना. सर्जनशीलता ही महत्त्वपूर्ण दैनंदिन कृती आहे. बहुतेकांना असे वाटते की महान कलाकृती, संगीत, नवे शोध यांच्याशी केवळ सर्जनशीलता संबंधित आहे. परंतु गायडनच्या मते दैनंदिन कामकाज, छंद, फुरसदीचा वेळ यातही सर्जनशीलतेचा असतेच. दुसरा, सर्जनशील विचारप्रक्रिया गूढ अथवा अनाकलनीय नाही. तिचे वर्णन करता येते व व्यक्तींना सर्जनशील विचारप्रक्रियेचे स्वरूप समजण्यास मदत मिळाली तर, म्हणजेच त्यांना प्रशिक्षण मिळाले तर त्यांच्या दैनंदिन जीवनात आणि व्यवसायात ते अधिक प्रमाणात सर्जनशीलतेचा उपयोग करू. तिसरा आहे, सर्जनशीलता ही अगदी वैयक्तिक अनुभूती असते. या सामान्य समजुतीविरुद्ध जाऊन गायडनच्या मते वैयक्तिक व सामूहिक सर्जनशील विचार दोन्हीही समानच असतात. त्यांचे स्वरूप सारखेच असतात. पदबंध समजून घेऊया. त्यातील पहिला आहे उद्देशबिंदू.
परिचिताला किंवा अपरिचिताच्या पातळीवर नेणे. बौद्धिक घटकापेक्षा भावनिक घटक अधिक महत्त्वाचा. नव्या कल्पना निर्माण करू शकतो आणि समस्या निराकरणात यश घेण्याची संभाव्यता वाढते. संरचना किंवा पायऱ्या समजून घेऊया. 1. सद्यस्थितीचे वर्णन. शिक्षक विद्यार्थ्यांना एखाद्या समस्येबद्दल, विषयाबद्दल सध्याचे त्यांचे दृष्टिकोन, माहिती वर्णन करण्यास सांगतात. उदाहरणार्थ, मनावर आधारित कविता. प्रत्यक्ष तुलना. दोन वस्तू, घटना, संकल्पना, प्रक्रिया यांची सरळ सरळ तुलना केलेली असते. त्या दोन्ही वस्तू, संकल्पना या बाबतीत तंतोतंत साम्य असण्याची गरज नसते. शिक्षक विद्यार्थ्यांना काही उदाहरणांची सध्याची विषय वस्तूची तुलना करण्यास सांगतात. उदाहरणार्थ, गुरु कोण, आई का शिक्षक? अथांग कोण, सागर की मन? व्यक्तिगत तुलना. दुसऱ्या पायरीत तुलनेसाठी निवडलेल्या सम्यक दर्शक उदाहरणाच्या भूमिकेत विद्यार्थी शिरतात व त्यांना येणाऱ्या अनुभूतीचे वर्णन करतात. यामध्ये शिक्षक विद्यार्थ्यांना पुढील प्रकारचे प्रश्न विचारू शकतात, सूचना करू शकतात. उदाहरणार्थ, तुम्ही पडका किल्ला व्हा, कोठे आहात? व्यक्तिगत तुलनेच्या चार पातळ्या आहेत. वस्तुस्थितीचे प्रथम पुरुषात्मक वर्णन, त्यामध्ये भूमिकेत शिरणे. उदाहरणार्थ, मी पायपुसणी आहे, मी जाड व शोषक आहे याप्रमाणे. भावनांशी प्रथम पुरुषात्मक तादात्म्य म्हणजे भावना जाणणे. पायपुसणी म्हणते, मला सर्वजण जाता येता तुडवितात. सजीव गोष्टीशी भावनिक तादात्म्य, सजीव गोष्टीशी समरस होणे. उदाहरणार्थ, मी वृक्ष, तुमच्यासारखा मोठे होण्यासाठी तुम्ही निर्णय घेता. निर्जीव वस्तूशी भावनिक तादात्म्य, निर्जीव वस्तूशी समरस होणे. उदाहरणार्थ, पायपुसणीची भावना. संक्षिप्त विरोधाभास. तुलना, प्रत्यक्ष तुलना, व्यक्तिगत तुलना या पायरीतील वर्णनात झालेल्या विविध शब्दयोजनेतून कित्येक विरोधाभासात्मक शब्दयोजना शोधल्या जातात. त्यापैकी एकाची निवड करून त्याचा उपयोग वर्णनात केला जातो. उदाहरणार्थ, मन हे सागरापेक्षा अथांग आहे. यात दोन अगदी भिन्न संदर्भ, गुणधर्म एका व्यक्ती घटनेसंदर्भात वापरले जातात. या दोन संदर्भात पार्श्वभूमीमध्ये जितके अंतर असेल तितकी वैचारिक लवचिकता प्रगट होते. उदाहरणार्थ, वाचाल तर वाचाल. 5. प्रत्यक्ष तुलना. बिघडलेल्या विरोधाभासात्मक शब्दयोजनेवर आधारित काही प्रत्यक्ष तुलना केल्या जातात व त्यापैकी एक निवडली जाते. उदाहरणार्थ, मनामध्ये अनेक विचार येतात, त्याचा अंत लागत नाही. मन हे जगभर प्रवास करते.
सहावा, मूळ कार्याचे पुनर्परीक्षण. विद्यार्थी मूळ समस्या किंवा विषयाकडे वळतात आणि आतापर्यंत केलेल्या विविध तुलनांपैकी निवडक तुलनांचा उपयोग करून समस्या सोडवतात, विषयाचे वर्णन करतात. उदाहरणार्थ, मनावर आधारित कवितेचा आशय. सामाजिक प्रणाली, सोशल सिस्टीम. या प्रतिमानाचे स्वरूप काहीसे संरचित असून शिक्षक विविध पायऱ्यांच्या विशिष्ट क्रमातून विद्यार्थ्यांना विचार प्रवृत्त करण्यास मदत करतो. विद्यार्थी रूपकाद्वारे समस्या निराकरण करताना वा विषय समजावून घेताना खुली चर्चा करतात. अशा प्रकारच्या सर्जनशील समस्या निराकरणात बुद्धी किंवा तर्क आणि भावना दोन्हींचा समन्वय साधणे आवश्यक आहे. प्रतिक्रियेचे तत्त्वे म्हणजेच प्रिन्सिपल ऑफ रिॲक्शन. या प्रतिमानात शिक्षक स्वतःच विद्यार्थ्यांमध्ये समोर भिन्नान्वयाने विचार कसा करायचा त्यांचे उदाहरण ठेवतो. त्यामुळे त्या त्या स्वतःला अपारंपरिक किंवा विचित्र अशा गोष्टी स्वीकारण्याची तयारी हवी. विद्यार्थ्यांना काल्पनिक किंवा विसंगती किंवा प्रतिकात्मक यांचा उपयोग करण्यास प्रोत्साहित करायला हवे. पारंपरिक विचार पद्धतीपेक्षा अन्य भिन्न प्रकारचे विचारांना प्रवृत्त करायला हवे. विद्यार्थी विविध कल्पना उदाहरणार्थ सुचवतील तेव्हा त्यांचा स्वीकार करायला हवा. सर्जनशील अभिव्यक्तीचे त्वरित मूल्यमापन टाळावे. अधिक कठीण समस्यांसाठी अधिक उदाहरणे, नवे दृष्टिकोन स्वीकारायला हवेत. आधारभूत प्रणाली म्हणजे सपोर्ट सिस्टीम. भिन्नावयाच्या या प्रक्रियेत एक नेता आवश्यक असतो. सर्जनशीलता विकसित होण्यासाठी पोषक वातावरण असणारा वर्ग हवा असतो. मोठ्या संख्येच्या वर्गापेक्षा लहान गटात ही अभिव्यक्ती अधिक चांगल्या प्रकारे होऊ शकेल, कारण प्रत्येकाला संधी मिळू शकते. शैक्षणिक उपयोजन, यामध्ये एज्युकेशनल ॲप्लिकेशनमध्ये सर्जनात्मक विकास आणि प्रतिमानाचे उपयोग. सर्वसाधारण सर्जनशीलतेची क्षमता वाढते. विशिष्ट विषयात सर्जनशीलतेचा विकास होतो. विशिष्ट विषयातील अध्ययनाचा हेतू साध्य होतो. गटातील जवळीक दृढ व उत्पादन वाढते. 1. या प्रतिमानात रूपकात्मक पद्धतीचा कला व विज्ञान या दोन्ही शाखात उपयोग होतो. उदाहरणार्थ, लेखीकाम, खेळ. 2. सर्जनात्मक लेखन. एखादी संकल्पना परिणामकारक अभिव्यक्ती, भावना समर्थपणे व्यक्त करण्यासाठी सर्जनात्मक लेखन उपयोगी ठरते. 3. सामाजिक प्रश्नांची माहिती मिळवणे.
उदाहरणार्थ अवांतर वाचन. चौथा आहे समस्येवर उपाय शोधणे. व्यक्तिगत व सामाजिक समस्या सोडवणे. उदाहरणार्थ मित्रांबरोबरचा संघर्ष. 5. कला, रंगकाम यासारख्या नवनिर्मितीसाठी नवीन वस्तू तयार करणे. विशेष प्रसंगासाठी अभिनव संकल्पना लढविणे यासाठी कल्पनेचा वापर करण्यासाठी संधी या प्रतिमानातून मिळते. 6. दृष्टिकोन व्यापक करणे. परिचित वस्तूंना अपरिचित बनविण्याच्या कल्पनेमुळे एखाद्या वस्तूकडे पाहण्याचा दृष्टिकोन विशाल होतो. अमूर्त संकल्पनांचा जन्म होतो. उदाहरणार्थ विज्ञानातील प्रयोग. 7. या प्रतिमानामुळे विद्यार्थ्यात नवनिर्मिती क्षमतेचा विकास घडून येण्यास मदत होते. 8. विद्यार्थ्यांमध्ये स्वतंत्रपणे आपले विचार मांडण्याची क्षमता विकसित करता येते. 9. या प्रतिमानात कल्पनाविलास असल्याने इतर साधनांची फारशी आवश्यकता भासत नाही. 10. समस्येची वेगवेगळी दृष्टिकोन चर्चा करण्यास आणि आत्मपरीक्षण करण्यास मदत होते. पुढील प्रतिमान बघूया. त्यामध्ये डक्किन व बिडल यांचे प्रतिमान. यामध्ये अध्यापनाच्या अभ्यासासाठी एक उपयुक्त, सर्वसामान्य आणि मोठा प्रभाव असलेले प्रतिमान 1974 साली डक्विन व बिडल यांनी मांडले. या प्रतिमानानुसार अध्यापनाशी निगडीत चलाचे चार प्रकार होतात. 1. पूर्वलाक्षणिक चले. 2. संदर्भ चले. 3. प्रक्रिया चले. 4. निष्पत्ती चले. पूर्वलाक्षणिक चले यामध्ये ही चले शिक्षकांच्या वर्गातील अध्यापन वर्तनावर प्रभाव पाडतात. त्यांच्या शिक्षकांची वैशिष्ट्ये, अनुभव, प्रशिक्षण, व्यक्तिमत्व, बुद्धिमत्ता इत्यादी गुणवैशिष्ट्ये यांचा समावेश होतो. 2. संदर्भ चले. यामध्ये अध्यापन प्रक्रियेबाबतीत काही संदर्भ महत्त्वाचे असतात. उदाहरणार्थ विद्यार्थी, त्यांचा वयोगट, सामाजिक वर्ग, क्षमता, ज्ञान, शाळा, आजूबाजूचा समाज, पाठ्यपुस्तके इत्यादी या सर्वांचा विद्यार्थ्यांच्या वर्ग वर्तनावर परिणाम होत असतो. प्रक्रिया चले. वर्ग अध्यापनातील निरीक्षणक्षम अशा शिक्षक व विद्यार्थी कृती व वर्तने म्हणजे प्रक्रिया चले होत. त्या काळामध्ये तत्काळ होणाऱ्या विद्यार्थी वर्तनातील बदलांचाही समावेश होतो. 4. निष्पत्ती चले. अध्यापन प्रक्रियेतून एखादी विद्यार्थी अध्ययन रूपातील निष्पत्ती होय. निष्पत्ती चलांमध्ये दोन प्रकारचे विद्यार्थी बदल अपेक्षित आहेत. पहिला प्रकार म्हणजे अध्यापनाचा परिपाक म्हणून विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेली कौशल्ये, विषयज्ञान किंवा एखाद्या विषयाकडे पाहण्याची अभिवृत्ती हे बदल तत्काळ होऊ शकतात. आणि दुसरा प्रकार म्हणजे दीर्घकालीन व कायमस्वरूपाचे परिणाम. यात व्यक्तिमत्वावर झालेले परिणाम व्यावसायिक कौशल्य इत्यादींचा समावेश होतो. या ठिकाणी अध्यापन अभ्यासासाठी जी प्रतिमान दिलेलं आहे, डंकिन व बिडल यांनी त्याचा एक आलेख व चलांचे सर्व संपूर्ण माहिती चित्राद्वारे दाखवलेली आहे. बिडल व डक्विन यांनी मांडलेल्या प्रतिमानानुसार पूर्व लाक्षणिक चले शिक्षकांच्या वर्गवर्तनावर व तर संदर्भ चले विद्यार्थ्यांच्या वर्गवर्तनावर प्रभाव पाडतात. शिक्षक व विद्यार्थी यांच्यातील आंतरक्रियेतून विद्यार्थ्यांच्या वर्गवर्तनात काही निरीक्षणाक्षम बदल होतात. त्यातून विद्यार्थ्यांमध्ये तात्कालिक व दीर्घकालीन बदल व विकास होतो, म्हणजे निष्पत्ती होताना दिसते. या प्रतिमानामध्ये विविध चलांमध्ये बाणांच्या सहाय्याने दाखविलेले परस्पर संबंध हे परिकल्पनेच्या रूपात मांडण्यात आलेले आहेत. संशोधनातून ते प्रस्थापित करण्याचे प्रयत्न प्रगतीपथावर आहेत. ली शुलमन यांचे प्रतिमान. ली शुलमन यांनी 1986 साली मांडलेले अध्यापनाचे प्रतिमान हे बिडल आणि डक्विन यांनी मांडलेल्या प्रतिमानापेक्षा अधिक व्यापक प्रतिमान असून ते शिक्षक विचार प्रक्रिया, विद्यार्थी विचार प्रक्रिया, सामाजिक मध्यस्थ प्रक्रिया, शैक्षणिक मध्यस्थ प्रक्रिया या सर्वांचे दखल घेते. शिक्षक विचार प्रक्रिया व विद्यार्थी विचार प्रक्रिया यांचा परिपाठ म्हणून विद्यार्थी व शिक्षक व विद्यार्थी कृती होत असतात. या कृतींवर शिक्षकांच्या तसेच विद्यार्थ्यांच्या क्षमतांचा प्रभाव पडत असतो. शिक्षक व विद्यार्थी यांच्यात व्यक्त होणाऱ्या कृतीद्वारा जी आंतरक्रिया घडते ती दोन प्रकारची असते, सामाजिक मध्यस्थ क्रिया आणि दुसरी आहे शैक्षणिक मध्यस्थ क्रिया. या सर्व अध्यापन प्रक्रियांचा चार अंगांनी विचार करता येते. ती अंगे अशी: 1. आशय व अभ्यासक्रम. 2. व्यक्तिगत गट, वर्ग, शाळा, कुटुंब व समाज यांचा संबंध. 3. संशोधनासाठी वापरण्यात येणाऱ्या पद्धती, उदाहरणार्थ संख्यात्मक संशोधन पद्धती किंवा गुणात्मक संशोधन पद्धती. आणि चौथा आहे सामाजिकीकरण किंवा शैक्षणिक अध्ययन. या संदर्भातील विचार ली शुलमन यांच्या मते त्यांनी सादर केलेले प्रतिमान हे व्यापक स्वरूपाचे असले तरी त्यास अध्यापनाची उपपत्ती मानता येणार नाही. हे प्रतिमान हे व्यापक स्वरूपाचे असले तरी त्यास अध्यापनाची उपपत्ती मानता येणार नाही. ह्याचे कारण म्हणजे हे प्रतिमान अध्यापनाच्या विविध अंगांची एकत्रित सांगड घालण्याचा प्रयत्न करते. डंकिन व बिडल यांच्या प्रतिमानावर मानसशास्त्रातील वर्तनवादाचा स्पष्ट प्रभाव दिसून येतो. याउलट ली शुलमन यांच्या प्रतिमानामध्ये वर्तनवादी विचारांबरोबर अन्य दृष्टिकोनाचा समावेश आढळतो. त्यामुळे त्यांनी स्वीकारलेल्या दृष्टिकोनास अध्यापनविषयक समग्र दृष्टिकोन असे म्हणता येईल. 1986 ली शुलमन प्रतिपादिला की शिक्षक अध्यापन वर्तन अधिक शिक्षक विचार प्रक्रिया अधिक सामाजिक मध्यस्थ प्रक्रिया अधिक शैक्षणिक मध्यस्थ प्रक्रिया अधिक विद्यार्थी विचार प्रक्रिया अधिक विद्यापन संपादन बरोबर अध्यापन अध्यापनाची सुरुवात वजा शिक्षकांच्या अव्यक्त विचार प्रक्रियेतून. अध्यापन बरोबर व्यमिश्र प्रक्रिया बरोबर हिमनगरासारखी. या ठिकाणी अध्ययन अध्यापनाचे एक चित्र दिलेलं आहे. त्याच्यामध्ये अध्यापन म्हणजे अव्यक्त शिक्षक विचार प्रक्रिया, व्यक्त शिक्षक वर्तन, संयुक्त वर्तन मालिका म्हणजे वर्गातील आंतरक्रिया, विद्यार्थी अध्ययन आणि दृश्य ज्ञान संपादन या प्रकारे हे अध्यापन दिसून येते. पुढचा मुद्दा आहे डॉक्टर ब्लूम यांची प्रभुत्व अध्ययन उपपत्ती. याचे जनक आहे डॉक्टर ब्लूम. अभ्यासविषयक प्रभुत्वाची विशिष्ट पातळी गाठण्यासाठी कोणत्या विद्यार्थ्यांना वेळ मदत घ्यावी लागते याचा अभ्यास करणे. उपपत्तीचे उद्देश अध्यापन पद्धती व मूल्यमापन यातील त्रुटी कमी करणे. 2. उणीवा, दोष, त्रुटी शोधणे व नष्ट करणे. 3. अभ्यासातील प्रगतीचा शोध घेणे. 4. विद्यार्थ्यांना अध्ययनात सक्षम बनवण्यासाठी. चौथा मुद्दा आहे प्रभुत्व अध्ययनासाठी आवश्यक बाबी. सामान्य अध्यापन पद्धतीमध्ये 5 बाबी आहेत. त्यातली एक आहे अभिवृत्ती दुसरा घटक आहे समान दर्जा, तिसरा आहे सामान्य अध्यापन पद्धती, चौथा आहे वेळ आणि पाचवा आहे पुरेसे मार्गदर्शन. हे प्रभुत्व अध्ययनासाठी आवश्यक बाबी आहेत. त्याचबरोबर जॉन बी कॅरोल यांच्या मते प्रत्येक विद्यार्थ्याला त्यांच्या अध्ययनासाठी अपेक्षित पातळी त्यासाठी आवश्यक वेळ दिला नाही तर त्याने ज्ञानावर मिळवलेले प्रभुत्व पुढील सूत्राद्वारे पाहता येईल. अध्ययनाचे प्रमाण बरोबर अध्ययनासाठी प्रत्यक्ष लागलेला वेळ भागिले अध्ययनासाठी आवश्यक असलेला वेळ. ब्लूम यांची उपपत्ती. ब्लूम यांची उपपत्ती विद्यार्थ्यांच्या मूल्यमापन यावर आधारित आहे. म्हणून ब्लूम यांची प्रभुत्व अध्ययन संकल्पना खालील 5 घटकांवर अवलंबून आहे. 1. विद्यार्थ्यांचे मूल्यमापन करण्यासाठी. 1. समकालीन मूल्यमापन. 2. वैकासिक मूल्यमापन. 3. निकष संदर्भीय मूल्यमापन. 4. प्रमाणक संदर्भीय मूल्यमापन आणि 5. कसोटी संदर्भीय मूल्यमापन होय. धन्यवाद.